चला, आमच्या बंगल्यावरचा कागद काढायला कोण कोण येत आहे, मदत करू लागाय कोणीतरी. या बंगल्यावरचा कागद काढायचा आहे आज. बघा आपण बंगल्यावरचा कागद कसा काढायचा आहे पावसाळ्यात टाकलेला. चला आपण बघूया. नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्यांना गुड आफ्टरनून. उन्हाचा कार झालाय आता. आज मी बाहेरचं सा काय होतं ते सगळं काढत होतो. तर आज काय स्वयंपाक केला नाही, आईला सकाळी नाश्ता करून दिला होता आणि नाश्ता करून दिला होता. मग आता ही चपात्या आहेत त्या शेळ्या दोन. आई म्हणली मला काही नको, वहिनीनं ते आमच्या शेजारचे धपाटे केले, ते एक धपाटा दिलं तर आईचं भागलं. मग आता मी बी काही करत नाही, तरी दोन चपात्या आहेत त्या. तर ह्याचाच मी आता दोन चपात्याचा तुकडा करणार आहे. अशी सामान होतं पाटीत भरून, म्हणजे तरी गुळ नाही आता, ही साखरच टाकणार आहे थोडी. साखरच टाकणार आहे. न पाणी गरम करायला ठेवलं, उकळायला लागलं पाणी. ते मातीचं ही काढले का नाही सगळं, ते लय शिकायला लागल्या मला. अजून माळवदारचा कागद काढायचा आहे आता. म्हणलं आता काढावं, आंघोळ केली नाही अजून, आंघोळीच्या आधीच करायचंय. आईचं काय भागलं, आईला वहिनीला मी नाश्ता बी दिलता, म्हणजे चहा बटर खाल्लं होतं. आणि वहिनीनं आमच्या धपाटा दिलतं, ते धपाटा खाल्लं या. मग आता मला बी दुपार टायमिंग झाला आंघोळ करायची, पण म्हणलं आधी भुकावे लागले तेवढं गरम तुकडं करावं पोळ्याचं आणि खावं. आई काय म्हणली मला नको, तिनं खाल्लंय त्याच्यामुळे नको म्हणली. कागद काढायचा, इथं उकाळ आहे ते उकाळ काढायचं या टिकावाने. टिकाव इथं शेजारी चालू आहे काम, तिथनं आणतो टिकाव. तर काही चपाती आहे त्या शिळ्या, आता कवा काय करायचं म्हणून ह्याचाच तुकडा करायला लागलो आता. जरा आंबाटवाल्याच आहे त्या. कटाळा आला होताच काम करून, सगळं एकट्यानेच करावं लागते, त्याच्यामुळं कटाळा आला आता काम करून. म्हणून म्हणलं संध्याकाळी बघू काहीतरी करू. आई तर नको म्हणले, आमच्या आई तर संध्याकाळी काही जेवत नाही.
आता पाणी उकळले, काही चपात्याचे तुकडे केलेले आहे ती ह्याच्यात टाकतो उकळत्या पाण्यात. साखर टाकली, गोडच करायचं या. तोपर्यंत ही सामान आहे ती मी ह्याच्यात भरतो. बघ बाया कुटाला गई मुंग्या झाल्या, लाल मुंग्या कुटाला लाल मुंग्या झाल्या. लाल मुंग्या तर कशाला बी होते ते लगेचच. तेव्हा घासायला लागली करकट आहे. पळपट बसायचं आहे, आम्ही का वापरत नाही पळपट ही बसायचं असल्यामुळं. काही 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 ताई म्हणले आपल्याला योगेश भाऊ पळपोटावर बसत जाऊ नका, पण नाही बसत आता तेव्हापासून. आणि आपल्याला कालच्या व्हिडिओला कमेंट आली ती, योगेश भाऊ पिठाचा डबा नवीन घ्या. हो का, ही पिठा पिठाचा डबा आहे ते इथं, हो का हे. पण आता नवीन घरात गेल्यावर नवीनच घेतो. आता हे दुसऱ्याच्या घरात ठेवायचे कसं तरी म्हणून नवीन घरात गेल्यावर घेणार आहेच नवं. आणि उकाळ खांदून काढायचं या, कशाला मातीत घालवायचं, असावं की आपलं जुनं काहीतरी आईबापाचं, कधी वापरत नाही पण असावं आपलं ठेवायचं काढून. इथं चार दगड इथे उकळासारखी ती काढायची ती. लयच हे होते मातीनं, मला शिकाय अलर्जी लय आहे मातीची, त्याच्यामुळं. तरी मी तोंड बांधलं होतं, नाक बांधलं होतं. कुटात मुंग्या झाले ते लाल मुंग्या. तर तुकडा आमचं शिजत आले तर तयार झाले.
ताट आणून कुठ ताटात वतावं लागल, मग झाले ते लाल त्याला. काहीतरी आगावच काम येते, कोण नाही मुंगे निघाले तर एवढ्या मोठ्या कुटाचं नाश व्हायचं काम आहे. हे बघा मित्रांनो, झाले ते चपातीचं तुकडं करून. दुसरं काही नाही करायचं, चपातीचं तुकडंच केले ते. आईने जेवली सकाळी, आईचं झाले. आता हे एवढं घासभर खातो आणि माळगावचा कागद काढायचा, ती कागद काढतो. इथलं उकाळे काढायचं, ती उकाळे काढतो. इथं दोन तीन दगड आहे तिथे उकाळासारखी, ती बाहेर नेऊन ठेवतो. तर मित्रांनो हे बघा, हे तुकडं केलं ते, या खायला तुम्ही पण. डबा इकडे ठेवतो.
राडा भरून काढलाय सगळा ह्याच्यात. आणि हे दगड आहे ते दोन, हे बाहेर न्यायची. ही उकळासारखी दगड आहे ती. अजून इथं दोन आहेत दगड इथे. इथं आहे त्या जुन्या ह्या. इथं उकाळ आहे मित्रांनो कोपऱ्यात, हे झाकले गेले उकाळ. आमच्या पहिल्यापासून इथं उकाळ शेंगदाणे काढायचे ह्याच्यात, तर हे उकाळ बी काढायचंय.
तर हो काही उकाळा आहे का आमच्या भावानं रवलेला असेल काय, मी जन्माच्या आधी मला माहित नाही. आज काढलं बघा उकाळ हे. हो का असं उकाळ आहे, येतं भेटत बी नाही असं करून. काय झालं काढून, ओम घामा आला आता. आता माळाचा कागद काढला म्हणजे मग झालं म्हणायचं इथलं. तो उन्हाचा कार झालाय, उकाळ हे आणून टाकलं बाहेर, दगड होती ते काय टाकली. आता हे कागद आहे बघा, तुम्हाला दिसतंय का बघा, हा कागद काढायचा आहे आमचा, आमच्या योगमामाच्या बंगल्यावरचा आता कागद काढायचा, माळाचा कागद काढायचा आहे. लय दिवस झाले कागदाला, म्हणून आता काढून टाकून द्यायचा आहे. काढून टाकून द्यायचा म्हणजे झाकून ठेवायचा आहे बांधून. चांगला आहे कागद, ते नवा कागद आहे. तर चला मित्रांनो मग आपण कागद बघूया. पण चढायला काय शिडी पिडी नाही, हो का असं इकडनं चढायचं आहे, पडक्यात नाही. हो का मित्रांनो, कागद काढायला उन्हातच. तर काही कागद ती बाजूला काढून टाकायचं का, लोखंडाची सळी ठेवलेली कागदावर पहिलं. हे दगड बिगड सगळी काढायची आता. आमच्या बंगल्यावरचा कागद काढायचा चालू आहे, पावसाळ्यात टाकलेला काढलाच नव्हता अजून. चिटका कबात बी लय झाले.
कागद काढतोय उन्हाचाच मित्रांनो, लय झालंय कागदावर दगड निघले आहे ती. हेच नाही घेतला का टिकाव झालं? हो, टिकावाचं काम नेवा जाऊ नेवा झालं. टिकाव आणला होता उकाळा काढायला.
लय मोठा कागद आहे, गडीच घालायला. लय मोठा कागद आहे. त्याच्यामुळे घडी घालायला.
काढला कागद बाबा, पण लय अपदा झाली. लय मोठा कागद आहे, एकट्याला काय घडी घालाय ना. मध्ये काहीतरी तुटलाय कागद, कशानंतर जाळल्यावर झालाय. बंगल्यावरचा कागद काढून झाला, पण लय अपदा झाली. बांधून ठेवतो म्हणजे कशाला उपयोगी पडेल परत. मित्रांनो, झालाय कागद काढून. चिटकं गावातले चिटकले, माळादर चिटकं गावातले आहे. लय उन्हाचा कार झाला आता. हे बघा, कागद काढलाय आता माळादावरचा. लय दम भरला, उन्हाचा कार लय झाला आता, तहान पण लय लागली. आता हे कागदाची मला हातासारखी घडी घालू आम्ही. पण एकदा लय एकटीची लय आपलं झाली वा. एकदाची आमच्या बंगल्यावरचा कागद काढला.
लय अपदा झाली एकट्याची, त्याच्यामुळं गाडी घालायला मोठा कागद आणि इकडं कडलं गेलं कारण भाड्याच लय सगळं फाकलं या, त्याच्यामुळं काय हे करा येईना, भ्या वाटते असं कडला बळी पडल्या त्या ह्याला भिताडाच्या कडला. त्याच्यामुळं मग आता ताण लागली, पाणी पितो, आंघोळ करतो. लय उन्हाचा कार झालाय, घामले झालंय सगळं अंग ओलं घशासारखं झालंय. पण म्हणलं आता आंघोळीच्या आधी एकदा कागद काढतोच म्हणलो. आता मग ही माती लय झाली, असं दम भरल्यासारखं झालंय. मला धुळीची लय ॲलर्जी आहे. रुमाल खालीच राहिला, म्हणलं आता कधी खाली वर करू म्हणून राहिला ते राहिला खालीच. तर मित्रांनो असं आहे आमच्या घराची पद्धत. किती दिवस झाला कागद टाकला, उकाळ बी काढलं का बाबा, जन्माच्या आधी भावना राहुलेलं उकाळ होतं. पण मी म्हणलं कशाला मातीत बुजवून जाण्यापेक्षा आपल्या बाजूला काढून ठेवावं, कशाला बी उपयोगी पडन. तर हो काही कागद काढून झाला सगळं, आता ठेवतो आता नेऊन. आज लय झाला त्रास, आंघोळ करायची अजून, पोळ्याचं तुकडं खाल्लं ते त्या चपातीचं तुकडं करून. तर चला मित्रांनो, मग आमचा हा ब्लॉगचा चॅनल कसा वाटला? योगेश भावनाला कोणीतरी लागा मदत करायला आलं तर बरं झालं, पण काय कोणीच नाही मदत करायला, सगळं एकट्यानेच काढलं सामान नेऊन ठेवलं. तर चला मित्रांनो, मग <clears throat> अशीच तुमची साथ प्रतिसाद राहू द्या. उन्हाचा लय कार झाला, आता मला पण बोल वाटाणा दम भरलाय. तर चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमची योगेश भाऊ अशी साथ प्रतिसाद राहू द्या, अशीच कृपा आशीर्वाद राहू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.